नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रेल्वेच्या आधुनिकीकरणासाठी 120 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार रेल्वे मंत्री सुरेश प्रभू. राज्यात उद्योग क्षेत्रात गुंतवणुकीसाठी इतर राज्यातून तसंच परदेशातून ओघ सुरू, सुभाष देसाई यांचा दावा. देशभरात रमजान ईद उत्साहात साजरी. जागतिक किशोरवयीन गोल्फ स्पर्धेचं अजिंक्यपद भारताच्या शुभम जगलान यानं पटकावलं. आणि उत्तर भारताच्या डोंगराळ भागात मुसळधार पाऊस, ठिकठिकाणी कडे कोसळल्यानं रस्ते वाहतूक विस्कळीत. आणि आता सविस्तर वृत्त. रेल्वेच्या आधुनिकीकरणासाठी नजीकच्या काळात 120 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज पुण्यात सांगितलं. सिम्बॉयसिस अभिमत विद्यापीठात आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत ते बोलत होते. देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनाच्या वृद्धीत रेल्वेचं 2.3% योगदान राहील असंही ते म्हणाले. येत्या काळात देशाचा विकास दर 9 ते 10 टक्क्यांवर पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. G20 राष्ट्रात भारताचा वेगानं विकास होत असल्याचं सांगून येत्या काही वर्षात भारताची अर्थव्यवस्था 20 ट्रिलियन अर्थात 20 महापद्म डॉलरवर पोहोचेल. भारताकडे विकासाची मोठी क्षमता असून त्यासाठी पायाभूत सुविधा आणि उत्पादन क्षेत्रावर लक्ष केंद्रित करायला हवं असं प्रभू म्हणाले. पुण्याच्या सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त व्याख्यानमालेतही रेल्वे मंत्र्यांनी आपले विचार मांडले. रेल्वेत काही वर्षांपासून गुंतवणूक झाली नसल्याचं सांगून गुंतवणुकीसाठी प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. उत्पादन वाढवण्यासाठीही सरकार प्रयत्नशील आहे. प्रवाशांना चांगल्या सुविधा देण्यावर आपल्या मंत्रालयाचा भर आहे. मात्र रेल्वे परिसर स्वच्छ राखणं ही नागरिकांचीही जबाबदारी असल्याचं ते म्हणाले. महाराष्ट्रातून उद्योग इतर राज्यात जात नसून परराज्यातून तसंच परदेशातूनही विविध उद्योगांनी महाराष्ट्रात गुंतवणूक करायला सुरुवात केली आहे, अशी माहिती उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी दिली. नवी मुंबईतल्या महापे इथं MIDCच्या सुसज्ज आणि आधुनिक तंत्रज्ञान परिपूर्ण अशा कार्यालय आणि प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन देसाई यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. जागतिक दर्जाची गुंतवणूक कंपनी ब्लॅकस्टोन महाराष्ट्रात 4,500 कोटी रुपये गुंतवणूक करायला तयार आहे, ज्यातून कोका कोलाचा एक प्लांट कोकणात सुरू होणार आहे. त्यामुळे स्थानिकांना रोजगार तर मिळेलच, शिवाय वसिष्ठी नदीचं वाया जाणारं पाणीही यामुळे उपयोगात येईल. तसंच रिव्हर रेग्युलेटरी झोनचा निर्णय रद्द केल्यामुळे अनेक उद्योग सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, असं ते म्हणाले. राज्यातल्या स्मार्ट शहरांसाठी अनेक मोठ्या कंपन्या पुढे सरसावल्या असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
रमझानच्या पवित्र महिन्यात काल चंद्रदर्शन झाल्यानं देशभरात आज ईद उल फित्र उत्साहात साजरी होत आहे. चंद्रदर्शन झाल्यावर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि पंतप्रधानांनी देशवासियांना ईद उल फित्रच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
कोल्हापूरमध्ये ईद निमित्त नमाज आणि खुतबा पठण करण्यात आलं. सोलापूरमध्ये हिंदू मुस्लिम समाजानं एकोप्यानं राहून विकासात्मक कामं करावी, जीवनात यशस्वी होण्यासाठी शिक्षणाची गरज आहे, अशा शब्दात शहराच्या काझींनी शुभेच्छा देताना सांगितलं. पुण्यात ईदगाह मैदानावर मुस्लिम समाजानं नमाज पठण करून ईदच्या शुभेच्छा दिल्या. नागपूरमध्ये रमझान ईद निमित्त मोमीनपुरा भागात विशेष नमाजचं आयोजन करण्यात आलं होतं. उस्मानाबादमध्ये ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा करून संयम, नियमन, चित्तशुद्धीचं प्रतीक असलेल्या रमझान महिन्याची सांगता केली. मुंबईत अँटॉप हिल वडाळा इथं भटकुली दर्गा मशिदीमध्ये रमजान ईद निमित्त नमाज अदा करण्यात आली. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडीमध्येही मोठ्या उत्साहात ईद साजरी करण्यात आली. यावेळी ठाणे पोलीस आयुक्तालयाचे सहपोलीस आयुक्त आणि अप्पर पोलीस आयुक्तांना लहान मुलांनी गुलाब पुष्प देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. मिरज शहरात ईद निमित्त मुस्लिम बांधवांकडून पावसानं कृपादृष्टी करून समाजाला सुखी ठेवावं अशी प्रार्थना करण्यात आली. औरंगाबादमध्येही ईद निमित्त मुस्लिम बांधव एकमेकांना शुभेच्छा देत ईद उत्साहात साजरी करत आहेत. लातूरमध्ये सामुदायिक नमाज अदा करण्यात आला. मौलाना इस्माईल काझमी यांनी यावेळी नमाजाचं महत्त्व विशद केलं. मालेगावमध्ये ईद निमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण असून सर्व मुस्लिम बांधव एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देत आहेत. जळगाव इथंही आज सुन्नी ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज अदा करण्यात आली.
शिवसेना शेतकऱ्यांची साथ कदापि सोडणार नसल्याचं परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी आज यवतमाळ इथं सांगितलं. जिल्ह्यातल्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या पत्नींना एक थैली बियाणं आणि 2 थैल्या खतांचं मोफत वाटप करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. पावसानं दडी मारल्यानं अनेक शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची टांगती तलवार आहे. अशा काळात शेतकऱ्यांना ही मदत दिलासा देणारी ठरणार आहे. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नयेत, शिवसेना तुमच्या पाठीशी आहे, असा दिलासाही त्यांनी यावेळी दिला. वाशिम जिल्ह्यात चालू खरीप हंगामात आतापर्यंत वार्षिक सरासरीपेक्षा पाऊस कमी झाला. जून महिन्यात पावसानं हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्या आटोपल्या. मात्र जून अखेरपासून पावसानं दडी मारल्यानं सोयाबीन, तूर, कापूस पीक धोक्यात आलं आहे. उगवलेलं पीक सुकण्याच्या स्थितीत पोहोचल्यानं शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट उभं ठाकलं आहे. जिल्ह्यात हलक्या स्वरूपाच्या सरी पडत आहेत, मात्र दमदार पावसाची शेतकरी आणि ग्रामस्थही आतुरतेनं वाट पाहत आहेत.
या संकटामुळे आम्हाला आता आम्ही सगळे हातपाय चालवलो, सगळे कास्तकार, काही समजून नाही राहिलं, काय करावं काय सुचून नाही राहिलं.
मागील 25 ते 26 दिवसापासून पावसाचा खंड पडल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणातील सोयाबीन सुकलेला आहे आणि अजून जर 2-3 दिवस पावसाचा जर खंड राहिला तर जास्तीत जास्त पिके ही सुकून जातील आणि प्रत्येक त्या भागातील प्रत्येक सोयाबीन शेतकऱ्यावर दुबार पेरणीची वेळ आलेली आहे.
राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसानं दडी मारल्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवलं आहे. विदर्भातला शेतकरीही या संकटाला सामोरं जात आहे.
नागपूरसह विदर्भात गेल्या 25 दिवसांपासून पावसानं दडी मारल्यामुळे विदर्भातला शेतकरी चिंताग्रस्त आहे.
पाऊस आल्यानंतर कपाशी लावली, कपाशी डोबूनही पुन्हा ते जर पाणी 8 दिवसात जर पाणी आला नाही तर कापूस जगण्याची काही शक्यता नाही. सोयाबीन पहिले पेरले ते निघली नाही, पुन्हा दुबारा पेरूनही काही फायदा दिसून नाही राहिला आणि काही शेतीचं काही समजून नाही राहिलं.
सरकारनं काय करा आता, सरकारनं आता पर्याय तर निसर्गामुळं कास्तकार तर जगू शकत नाही. दुसरी गोष्ट पाण्याशिवाय जीवन शेतकऱ्याचं अभावी आहे. का 8 दिवस नाही आलं तर बैलाला चारा का माणसाचं जीवन उद्ध्वस्त होण्याची भीती आहे.
विहिरीच्या पाण्याची पातळीही खाली गेली आहे. येत्या 4-5 दिवसात पावसानं हजेरी लावली नाही तर कापूस, तूर, सोयाबीनसह भात पिकांच्या रोपवाटिकांमधल्या रोपांवरही परिणाम होईल अशी शंका नागपूरच्या कृषी अधीक्षक अर्चना कडू यांनी व्यक्त केली आहे.
भाताची रोपे वाचवणे आणि त्यानंतर त्याची रोवणी करणे हे महत्त्वाचं काम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे आहे. त्याच्यामुळे 2 ते 4 दिवसात पाऊस येणं फार गरजेचं आहे, अन्यथा पिकाची वाढ सुद्धा खुंटेल आणि पिकाच्या उत्पादनावर सुद्धा परिणाम होण्याची दाट शक्यता आहे.
लवकरच वरुणराजानं हजेरी लावून शेतकऱ्यांची या संकटातून मुक्तता करावी हीच अपेक्षा.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातलं पहिलं उभं रिंगण सातारा जिल्ह्यातल्या तरड गावाजवळ चांदोबाचा लिंब इथं मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं पार पडलं. टाळ मृदुंगांचा गजर आणि विठ्ठल नामाचा अवघा परिसर दुमदुमून गेला. अश्वपूजा करून लाखो भाविकांनी उभं रिंगण पाहण्यासाठी गर्दी केली होती. आजच्या मुक्कामानंतर पालखी उद्या फलटण इथं मुक्काम करणार आहे. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांच्या आवडत्या गणरायाचं आगमन आता 2 महिन्यांवर आलंय. कोल्हापूरच्या कुंभार गल्ल्यांमध्ये गणेश मूर्ती बनवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. मूर्तीच्या कारागिरांची विविध रंगातील मूर्ती बनवून त्या परगावी पाठवण्याची लगबग सुरू झाली आहे.
गणेश चतुर्थीला अवघे 2 महिने उरल्याने कुंभारवाड्यामध्ये लगबग सुरू झाली आहे. कोल्हापुरातील बापट कॅम्प परिसरात गणेश मूर्ती बनवणारे अनेक कारखाने आहेत. या ठिकाणी घरगुती आणि सार्वजनिक मंडळांसाठी गणेश मूर्ती बनवल्या जातात. 1 फुटापासून ते अगदी 15 फुटापर्यंतच्या गणेश मूर्ती इथे साकारल्या जातात. त्यासाठी आवश्यक ते प्लॅस्टर राजस्थानाहून येतं. प्लॅस्टरच्या किमतींमधली वाढ आणि कामगारांची मजुरी वाढल्याने गणेश मूर्तींच्या दरात यंदा वाढ होणार आहे. इथे तयार होणाऱ्या कच्च्या तसंच विविध रंगातील पक्क्या मूर्ती सांगली, मिरज, सातारा, कराड इथपासून विजापूर, बंगलोर, चेन्नई, हैदराबादपर्यंत पाठवल्या जातात. आपली तिसरी पिढी या मूर्तिकामाच्या व्यवसायात कार्यरत असल्याचं कोल्हापुरातील प्रसिद्ध मूर्तिकार सुरेश माजगावकर यांनी सांगितलं.
आम्ही साधारण 30 वर्षे आम्ही काम करतोय. साधारण आमच्या गोवा, मद्रास, बेंगलोर वगैरे, सोलापूर, पंढरपूर या साईडला आमच्या मोठ्या मूर्त्या जवळजवळ 5 फुटापासून 11 फुटापर्यंत आमच्या जातात मूर्त्या.
दगडूशेठ गणपती, पाटील गणपती, सिंहासनाधिष्ठित गणपती या बरोबरीने आता जय मल्हार, लालबाग, हरिहरेश्वर, नंदीशंकर आणि दाक्षिणात्य देवदेवतांच्या रूपातील मूर्तींना इथे मागणी आहे.
अमेरिकेतल्या सॅन डिएगो इथं झालेल्या किशोर गटातल्या जागतिक गोल्फ अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद भारताच्या शुभम जगलान यानं पटकावलं आहे. 3 दिवसांच्या एकत्रित गुणांच्या बळावर 10 वर्षाच्या शुभमनं या स्पर्धेत बाजी मारली. हरियाणाच्या ग्रामीण भागातील दूध विक्रेत्याचा मुलगा असलेल्या शुभमनं मिळवलेलं हे यश देशासाठी निश्चितच अभिमानास्पद आहे. हवामान. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर लेह राष्ट्रीय महामार्ग आजही बंद राहिला. गुरुवारी झालेल्या ढगफुटीनंतर दरडी कोसळल्यानं इथली वाहतूक ठप्प झाली आहे. या दुर्घटनेत चौघांचा मृत्यू झाला होता. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनच्या जवानांनी महामार्गावरचे ढिगारे हटवण्याचं काम हाती घेतलं आहे. अमरनाथ यात्रेचा मार्गही यामुळे बदलण्यात आला आहे. उत्तराखंडमध्ये जोरदार पावसामुळे अनेक ठिकाणी भूस्खलन झालं आहे. गंगोत्रीला जाणाऱ्या रस्त्यावरची वाहतूकही यामुळे विस्कळीत झाली आहे. पंजाब आणि हिमाचल प्रदेशातही मुसळधार पाऊस कोसळत आहे. हिमाचलमध्ये ठिकठिकाणी कडे कोसळल्यानं आज सलग तिसऱ्या दिवशी रस्ते वाहतूक विस्कळीत झाली आहे. गेल्या 24 तासात राज्यात तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. येत्या 36 तासात राज्यात बहुतेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 32, किमान 26, नागपूर 35 आणि 26, पुणे 28 आणि 23, औरंगाबाद 33 आणि 24, नाशिक 29 आणि 24, कोल्हापूर 27 आणि 22, रत्नागिरी 31 आणि 26, सोलापूर 35 आणि 23 आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही आणि किमान 25 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रेल्वेच्या आधुनिकीकरणासाठी 120 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार रेल्वे मंत्री सुरेश प्रभू. राज्यात उद्योग क्षेत्रात गुंतवणुकीसाठी इतर राज्यातून तसंच परदेशातून ओघ सुरू, सुभाष देसाई यांचा दावा. देशभरात रमझान ईद उत्साहात साजरी. जागतिक किशोरवयीन गोल्फ स्पर्धेचं अजिंक्यपद भारताच्या शुभम जगलान यानं पटकावलं. आणि उत्तर भारताच्या डोंगराळ भागात मुसळधार पाऊस, ठिकठिकाणी कडे कोसळल्यानं रस्ते वाहतूक विस्कळीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. डॉक्टर संजय देशमुख यांनी नुकताच मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरू पदाचा कार्यभार स्वीकारला. या पार्श्वभूमीवर विद्यापीठाच्या पुढील वाटचालीविषयी अधिक माहिती देण्यासाठी डॉक्टर संजय देशमुख यांना आज 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.